नमस्कार, मी राजश्री. आज सव्वीस नोव्हेंबर रोजी आमच्या पुण्यात अ, त्रिराज्यीय वधूवर मेळावा संपन्न झाला आणि हा वधूवर मेळावा आमच्या बडगुजर समाज बहुउद्देश संस्था पुणे यांनी आयोजित केलेला होता. आणि खरं तर अगदी कमी वेळात हा कार्यक्रम आम्ही खऱ्या अर्थाने यशस्वी केला असं म्हणू शकतो, कारण आज या कार्यक्रमास खूप अशी म्हणजे अफाट अशी उपस्थिती होती. भव्यदिव्य असा हा कार्यक्रम झाला आहे. त्यात वर आणि वधू यांच्या नोंदणीही मोठ्या प्रमाणात झाल्या आणि विशेष म्हणजे स्टेजवर येऊन त्यांनी प्रत्येकाने आपला परिचय करून दिला आणि हा मेळावा खूप असा यशस्वी झाला असं मला वाटतं. आणि आमच्या मेळाव्याचा उद्देश खऱ्या अर्थाने सफल झालं असं आम्हाला जरी वाटत असलं तरी या मेळाव्यात जे काही कॅन्डिडेट मुलं आणि मुली आहेत जे सहभागी होते त्यांना हा मेळावा कसा वाटला किंवा असे मेळावे व्हावेत का, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर माझ्यासोबत आहे मानसी. तर मानसी, तुला काय वाटतं या मेळाव्याविषयी?
माझं नाव आहे मानसी सुनील बडगुजर. मी पनवेल रसायनी इथे राहते. माझं एज्युकेशन आहे बी इन कम्प्युटर सायन्स. माझं आता मी आता जॉब करते आय टीमध्ये. माझ्या कंपनीचं नाव आहे नगारो. आणि आता मी या कार्यक्रमाला आली होती. तो खूप वेल ऑर्गनाइज्ड होता. सगळ्यांशी खूप वन ऑन वन कन्व्हर्सेशन झालं. सगळ्यांची माहिती खूप चांगली भेटली. होस्टपासून वरून जेवण पण खूप चांगलं होतं आणि ओव्हरऑल कार्यक्रम खूप सुंदर होता.
खूप छान. आणि अशा कार्यक्रम व्हावेत असं वाटतं का तुम्हाला तरुण पिढीला?
हो, डेफिनेटली व्हायला पाहिजे असे कार्यक्रम, कारण वन टू वन आपण एक भेटतो कोणाला तरी, फोटोजमध्ये वेगळे आणि आपण वन टू वन वेगळे दिसतो किंवा वेगळे बोलतो, त्यावरून जास्त माहिती येते, समजते. तर असे कार्यक्रम नक्कीच व्हायला पाहिजे.
खरंच, कारण कसं आहे, समोरचा जो उप वर असे किंवा वधू असो, जो बोलतो कसा, त्याच्या बोलण्यातनं, त्याच्या वागण्यातनं, त्याच्या बॉडी लँग्वेजमधनं खरा तर फिफ्टी पर्सेंट स्वभाव समजत असतो आणि त्याने ह्या ज्या पुढे जुळणाऱ्या ज्या लग्नगाठी आहेत त्यासाठी बरीच मदत होत असते. आणि हे आमच्या वयाच्या किंवा मुला मुलींच्या आईवडिलांना जरी वाटत असलं तरी आजच्या ह्या तरुण पिढीलाही ते गरजेचं वाटतं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यातच आमच्या कार्यक्रमाचं खरं यश आहे. धन्यवाद मानसी.
Thank you.
आजच्या या कार्यक्रमात तरुणाईने मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते आणि त्यांच्याकडनं खरं तर आजचा हा कार्यक्रम कसा होता हे जाणून घ्यायला मलाही खूप आवडतं आहे. तर आता माझ्यासोबत आहे परेश बडगुजर, तर त्याला आजच्या कार्यक्रमाविषयी आपण जाणून घेऊया की त्याची त्याच्या काय प्रतिक्रिया आहे, त्याची काय भावना आहे की हे कार्यक्रम व्हावेत का, की म्हणजे त्याच्याचकडनं प्रत्यक्ष जाणून घेऊया आपण.
First of all, thank you so much, ma'am. मी माझं नाव परेश आहे. मी दिल्लीला जॉब करतो, Chief Operating Officer at Vijeta I A S Academy. खरं सांगायला गेलं तर दिल्लीवरून इकडे येणं मी खूप कंटाळा करत होतो खरंच, परंतु इकडे आल्यानंतर मी खरंच मला असं वाटतं, माझ्या वडिलांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की thank you so much की हा तुम्ही कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि मी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ इच्छितो होऊ शकलो. कार्यक्रमामध्ये मी पाहिलं की आपल्या समाज बांधवांमध्ये किती आपुलकीची भावना आहे, किती सर्वजण एक प्रेम प्रेमाने मिळून मिसळून राहतो आणि ज्या पद्धतीने एकमेकांशी ओळख झाली, खरंच खूप नक्कीच ह्या येणाऱ्या पिढीला किंवा प्रत्येक व्यक्तीला असे कार्यक्रम अटेंड केले पाहिजेत. कोणीही तुम्ही नक्की या. मी विचार केला होता की मी डिजिटल यूट्यूबवर बघून घेतो, पण नाही. <laughs> ते म्हणतात ना की प्रत्यक्ष हे प्रत्यक्षच असतं. तो खरंच तुम्ही नक्की प्रत्येकाने पुढच्या वेळेस जेवढे पण मेळावे होत आहेत तुम्ही नक्कीच अटेंड करा. अँड पुन्हा एकदा thank you so much ma'am की तुम्ही असा हा कार्यक्रम आयोजित केला. खरंच खूप मेहनत लागते, खरंच खूप सुंदर पद्धतीने एक, एक कार्यक्रम संपन्न झाला. Thank you so much sir, thank you so much ma'am.
अ, खरं तर तरुण पिढीकडनं एवढी पॉझिटिव्ह प्रतिक्रिया मिळणं हेच आमच्या कार्यक्रमाचं खरं यश आहे. आणि आमच्या मंडळाने जे अगदी कमी वेळात अथक प्रश्न परिश्रम घेऊन हा जो कार्यक्रम आज अ, सर्व समाजासाठी आयोजित केला आणि विशेषतः तरुण पिढीसाठी, आणि त्यांना जर हा प्रोग्राम खूप आवडला हे जर ते एवढ्या ठामपणे ठ- सांगत असतील तर हेच आमच्या कार्यक्रमाचं खरं यश आहे. आणि अशा या कार्यक्रम अ, म्हणजे समाजाची गरज आहे, असे कार्यक्रम घडावेत, त्यातनं खूप अशा लग्नगाठी जोडून याव्यात, कारण प्रत्यक्ष हे प्रत्यक्षच असतं. आणि आपण पूर्वी जसं जायचो की वन टू वनपेक्षा हे ऑलवेज बेटर की एका वेळेस एवढे सगळे जे काही प्रतियोगी आहेत ते समोर येतात, सगळ्यांना आपण एका वेळी ऑब्झर्व करू शकतो आणि चॉईस कधी याच्यामुळे बेटरच होईल. तर thank you so much Rohan.
Thank you so much ma'am.
आजच्या पुण्यातील अ, उपवर वधू मेळाव्यासाठी खूप मोठ्या संख्येने मुलं मुली आलेले होते, तर त्यातल्या काही जणांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. तर माझ्यासमोर आहे उमेश बडगुजर.
उमेश बडगुजर.
तर उमेश बडगुजर याच्याकडनं आजच्या कार्यक्रमाविषयीची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया, कारण अ, उमेश स्टेजवरही गेला होता आणि कार्यक्रम ही पुन्हा अटेंड केलेला आहे, तर त्याच्याकडनंच त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया कार्यक्रमाविषयी.
नमस्कार, मी उमेश बडगुजर. मी मूळचा इचलकरंजीचा आहे. सध्या पुण्याला प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून काम करतो आहे. तर आज पहिल्यांदा मी एका वधूवर मेळाव्याला आलो आहे, जो प्रत्यक्षात होतो आहे, ना की ऑनलाईन. ऑनलाईन किंवा आपले जे बायोडाटा आपण बघतो त्याच्यामध्ये आपल्याला बेसिक माहिती कळते, पण प्रत्यक्षात मुलगा मुलगी कसे दिसतात, कसे वागतात, कसे बोलत आहेत, त्यांची व्यक्तिमत्व त्यांचं कसं आहे, हे सगळं आपण मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये जास्त कळून येत नाही.
पण इथं आपल्याला ती संधी मिळते प्ल आणि त्याच्यासोबत एकाच मंचावर आपण सगळ्या समाजाला भेटतो आहे. सगळ्या समाजाचे सगळ्या सगळ्या गावातून लोकं येतात, सगळ्यांसोबत भेटीगाठी होतात, नवीन ओळखी होतात. आपल्याला आपल्या समाजाविषयी बरीच चांगली माहिती मिळते, कोण किती पुढं आहे, आपण कुठं आहोत, प्लस आपलं आपलं सगळं नेटवर्क वाढतं. मला वाटतं असे कार्यक्रम अजून बरेच व्हावेत, जेणेकरून आपल्याला आपल्या भविष्यात खूप चांगला फायदा होईल आणि सगळ्या वधूवर व वधूवर जे आहेत, जे उमेदवार आहेत त्यांचा बराच फायदा पण होईल आणि सगळ्यांसाठी योग्य जोडीदार शोधणं पण सोपं होईल. धन्यवाद.
खूप छान, खूप छान, खूप छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे उमेशने. खरं तर ह्या सगळ्या मेळाव्यांची गरज आहे आणि हे आम्हाला जरी वाटत असलं तरी आजच्या या तरुण पिढीला वाटणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खूप छान आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आता माझ्यासोबत आहे रोहन बडगुजर. खरं तर ह्या मेळाव्यासाठी खूप असे उपवर वधू आलेले होते, त्यातील जे कोणी आमच्यासोबत प्रतिक्रिया देण्यासाठी आलेले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही आवर्जून जाणून घेत आहोत. तर मग आता आजचा हा कार्यक्रम कसा वाटला किंवा याची खरोखर या तरुण पिढीला गरज आहे का किंवा होती का, ते आपण रोहनकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव रोहन बडगुजर. जसं की आत्ता मॅडमनी सांगितलं की वधूवर मेळाव्याची आपल्याला गरज भासते का, तर निश्चितपणे आपल्याला गरज भासते. कारण समाजामध्ये कोणती व्यक्ती कुठे हे आपल्याला एक्झॅक्टली म्हणजे पहिलं कसं की प्रत्येक लग्नात नातेवाईक जायचे यायचे, संबंध जे होते ते संपूर्णपणे येत होते. पण आजकाल कसं सर्व व्हर्च्युअल झाल्यामुळे ते येत नाही. तर त्या पद्धतीने एक ही चांगली संकल्पना होती आणि याच्यामध्ये प्रत्येकाची म्हणजे कसं आपल्याला माहिती मिळते, नंतर अपेक्षा काय आहे ते सुद्धा आपल्याला समजतात. आणि आजच्या मेळाव्यामुळे कसं की एक मलासुद्धा अनुभव आला आणि मी कार्यकर्त्यांसोबत पण संवाद केला, तर समाजामध्ये कोणते कोणते लोक आहेत त्यांच्याशी संबंध म्हणजे एक निर्माण झाले की हां, आपण पण समाजासाठी काही करू शकतो. आणि त्याचबरोबर माहितीसुद्धा मिळाली, भरपूर गोष्टींचा एक अनुभव आला, नवीन एक्सपिरियन्स होता आणि खूप छान प्रकारे झालेला आहे. आणि यासाठी मी मॅडमचं पण खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही पण खूप चांगल्या प्रकारे म्हणजे सर्वांनी अरेंजमेंट केलेली होती आणि कोणालाही काही त्रास झाला नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित झालेला आहे सक्सेसफुली. आणि पुढे पण असे भरपूर प्रकारे मेळावा घेण्यात यावे आणि यातून भरपूर लोकांना फायदा होईलच, नाही होणार असं नाही आहे, होईलच. Thank you.
खूप छान. खरं तर आपल्याला खूप पॉझिटिव्ह असा रिप्लाय मिळालेला आहे आणि या मेळाव्याचा खरोखर तरुण पिढीला फायदा होईल, हे होईल तेव्हा होईल, पण आज त्यांनी हा जो विश्वास दाखवला आहे हा आमच्या पूर्ण मंडळासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि ह्या ज्या विश्वासातच आमच्या आजच्या मंडळाने जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचं खरं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद रोहन.
Thank you.
अजून कोणी आहे बोलणारे? आता यानंतर आहे माझ्यासोबत रुक्मिणी बडगुजर, तर तिच्याकडनं आपण आजच्या कार्यक्रमाविषयी प्रतिक्रिया जाणून घेऊया की तिला हा कार्यक्रम कसा वाटला आणि म्हणजे किती तुमच्यासाठी फायदेशीर आहे ते सांगायचं आहे मला.
अ, पहिले तर इथं उपस्थित सगळ्यांना धन्यवाद की तुम्ही हा एक मंच दिला आहे लोकांना. आणि पहिल्यांदा माझी मनाची तयारी नव्हती या मंचावर यायची किंवा इकडे यायची, पण आल्यावरती जो अनुभव भेटला, अ, जे कळतं की ॲक्च्युली रियालिटी काय आहे ते भेटतं आहे कळ. आणि खूप लोकांचे जे काही डाऊट असतात किंवा काय असतात ते इथे येऊन क्लिअर होतात आणि खूप लोकांचे मनं जुळतात. आपण खूप लोक बायोडेटे बघून किंवा अ, फक्त वरचे जे मटेरियलिस्टिक थिंग आहे ते बघून आपण हे करतो, पण जेव्हा प्रत्यक्ष येऊन इकडं एकमेकांचं बोलणं वगैरे कळतं तेव्हा मन जुळतात आणि तेव्हा कळतं की हां, त्या बायोडेटाच्या मागची जी बाजू आहे ते इथं येऊनच कळणार आहे. आणि हे मी आज अनुभवलं आहे. माझी खरंच यायची इच्छा नव्हती, पण आज हा कार्यक्रम केल्यानंतर मला खरंच चांगलं वाटतंय. आणि जे पण लोकं आहेत, जो हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी यावं, त्यांनी जे पण आहे ते इथलं एक्सपिरियन्स करावं आणि तसंच माझ्यासारखा अनुभव घेऊन आपलं जे पण असेल त्याचं अ, श्री गणेशावं करावा. Thank you.
खूप छान. खरं तर म्हणजे ही रुक्मिणीने खरी रि रिअलिस्टिक बाजू सांगितली आहे. खरं तर तरुण पिढीला असं वाटतं की काय या वधूवर मेळाव्यामध्ये भाग घ्यावा आणि स्वतःला जाऊन ते स्टेजवर प्रेझेंट करावं, आणि हे थोडं ऑकवर्ड जरी वाटत असलं तरी ते खूप गरजेचं आहे. हे आपल्याला प्रत्यक्ष कार्यक्रमात आल्यावरच कळतं, कारण जेव्हा जे कोणी उपवर वधू असतील, जे कॅन्डिडेट असतील, ते जेव्हा प्रत्यक्ष स्टेजवर येतात, त्यांची एंट्री होते, त्यांच्याकडनं आपण त्यांची माहिती जाणून घेतो, त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते जाणून घेतो आणि मग जो काही तिथे म्हणजे मॉब आहे किंवा जे काही कॅन्डिडेट्स आलेले आहेत त्यातला आपल्यासाठी कोण उपवर असू शकतो, थोडीशी पुसटशी कल्पना आपल्याला येते. आणि हे सगळं ऑफलाईन असल्यामुळे ऑनलाईनपेक्षा खूप वेगळा अनुभव असतो. पूर्वी जसं वन टू वन घरी जाऊन आपण एखाद्या मुलीला किंवा मुलाला बघत होतो, त्याच्यापेक्षा हे हंड्रेड टाइम्स बेटर आहे असं मला वाटतं. आणि ही तरुण पिढी खऱ्या अर्थाने खुश आहे, हेच आमच्या कार्यक्रमाचं खरं यश. धन्यवाद.